जय भीम. मी Shital Kamble. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी कवी कुसुमाग्रजांची अप्रतिम कविता मौन ही सादर करणार आहे. तप्त उन्हाने सुकलेल्या शिणलेल्या झाडाची व्यथा कवीने या कवितेत मांडलेली आहे. कविता सादर करते, मौन. शिणलेल्या झाडापाशी कोकिळा आली, म्हणाली, गाणं गाऊ का? झाड बोललंच नाही. कोकिळा उडून गेली. शिणलेल्या झाडापाशी सुगरण आली, म्हणाली, घरटं बांधू का? झाड बोललंच नाही. सुगरण उडून गेली. शिणलेल्या झाडापाशी चंद्रकोर आली, म्हणाली, जाळीत लपू का? झाड बोललंच नाही. चंद्रकोर मार्गस्थ झाली. शिणलेल्या झाडापाशी बिजली आली, म्हणाली, मिठी देऊ का? झाडाचं मौन सुटलं. अंगाअंगातून होकाराचं तुफान उठलं. अंगाअंगातून होकाराचं तुफान उठलं.